जय शिवराय भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, आज सांगलीमध्ये मनोज जरांगे पाटलांची तोप धडाडणार आहे. आणि तिथं म्हणजे जसं काल सोलापूर तिथं आला होता मराठ्यांचा महापूर, तसं आज सांगलीत मराठ्यांचा नाद करायचा नाही, बरोबर आहे का नाही? तर आज सांगलीमध्ये मराठा समाज आपली जी ताकद आहे, आपली जी एकी आहे ती दाखवून देणार आहे. आणि जे लोक म्हणतात ना, आता काल परवा एक राजकारणी म्हणला का महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही आहे, मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही आहे. तुम्ही 10% असलेला कारखानदार, राजकारणी, पैशावाला मराठा समाज धरून जर बाकीच्या मराठा समाजाची तुम्ही जर बदनामी करीत असले तर तुम्हाला सांगतो, येत्या निवडणुकीत तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय कोणताच मराठा शांत बसणार नाही. आणि मराठ्यांनी काय झालं माहिती आहे का, मराठ्यांनी त्यांची ताकद दाखवायला आता सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं ह्या राजकारणी लोकांना आता त्याचे झटके बसायला लागलेले आहेत. मग त्यांना जर झटके बसू राहिले तर आत्तापर्यंत मराठ्यांच्या पोरांनी केलेल्या आत्महत्या, हां, मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्यानंतर त्या घर उघड्यावर पडलेलं, उन्हात पडलेलं घर हे आजपर्यंत ह्या राजकारणी, भाडखाऊ राजकारणी लोकांना दिसलं नाही का? म्हणजे तुम्हाला सांगतो मी, भोंगे काढायला मराठा, घंटा वाजवायला मराठा, हनुमान चालीसा म्हणायला मराठा, पण मग मराठ्यांनी स्वतःसाठी जर काही मागितलं तर मग मराठा जातीवादी. वा, काय न्याय आहे तुमचा! म्हणजे अशा गोष्टी जर घडायला लागल्या ना तर तुम्ही विचार करा काय व्हायला पाहिजे. ज्यावेळेस एखादा समाज, एखादा माणूस स्वतःच्या हक्कासाठी बोलतो तर तो स्वार्थी नसतो, तो मतलबी नसतो आणि तो जातीवादी अजिबात नसतो, तर तो त्याचा हक्क मागत असतो. आणि मराठ्यांचा हक्क हा ओबीसी आरक्षणात आहे आणि ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय मराठे शांत बसणार नाहीत. ही तुम्हाला काळ्या दगडावरची रेग आहे, भगवी, बरोबर आहे की नाही? आता किती दिवस मराठ्यांच्या कैक पिढ्या ह्या आरक्षणामध्ये संपल्यात. जर तुम्ही विचार करा, एकट्या नांदेडमध्ये 175 मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या, म्हणजे 175 कुटुंब उघड्यावर पडले की नाही? त्या बाबतीत राजसाहेब ठाकरे काही बोलणार आहे का? त्यांनी बोलायला पाहिजे ह्या विषयावर, पण त्यांनी बोलायला पाहिजे. आता टोलचे आंदोलनं झाले, राजसाहेब ठाकरे साहेबांनी टोलचे आंदोलनं केले. टोलच्या आंदोलनात किती मराठा बांधव त्यांच्या सोबत होते आणि त्याच्यातल्या किती जणांवरती केसेस दाखल झाल्या, याच्याबद्दल कोणी बोलतं का? म्हणजे स्वतःचा स्वार्थ साध्य करून घ्यायला हे राजकारणी लोक स्वतः समर्थ झालेले आहेत. आणि मराठ्यांनी त्यांचा हक्क मागितला का यांना मुंग्या लागत्या, मिरच्या लागत्या. आता कुठं लागत्या ते नका विचारू फक्त. तर माझं असं प्रामाणिक मत आहे का जसा काल सोलापूरमध्ये मराठा समाज एक झाला तसाच आज तो सांगलीमध्ये सुद्धा मराठ्यांचा महापूर येणार आहे. आणि काही काही की बाजार बुन गेले कीच काय म्हणणार माहिती आहे का, हे पूर 5 मिनिटात ओसरून जातो. अरे पूर 5 मिनिटात ओसरतो, पण पुरात तू गांड जळती त्याचं काय? याच्याबद्दल तू काय म्हणणं आहे? तर भावांनो बहिणींनो, जे सांगलीच्या आसपासचे जे मराठा समाज आहेत, म्हणजे सांगलीतला सोडून आसपासच्या जिल्ह्यातले, त्यांनी सगळ्यांनी सांगलीला झाडून उपस्थित राहिलं पाहिजे आज. आता लोक मला सांगतो ना, मी सांगतो ना, मला लगेच कमेंट करते की तू बैस वावरात. अरे जे काम काही मराठे समजा तिथं मैदानावर उतरून लढू राहिले, तर मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठा समाज जागृतच करायचं काम करतो ना, बरोबर आहे की नाही? आणि हे जी म्हणतेत का हे आमचा मराठा समाज अजिबात म्हणत नाही, तर हे जी बाजार बुनगे लोक आहे का त्यांच्याच गांडीला मिरची लागती, मगच ते ह्या विषयावर बोलतात, बरोबर आहे की नाही? आता तिकडल्याच भागातला एक ज्याला लय मराठ्यांची खाज होती, लय राग त्याला मराठ्यांचा, मग तो निवडणुकीला उभा राहिला आणि फक्त 5,81,000 मतांनी पडला. म्हणजे हे कशाचा परिणाम आहे? तर हे मराठ्यांचा नाद केल्याचा परिणाम आहे. म्हणून काय सांगतो माहिती आहे का मी, मराठा समाज, मराठा खडा तो सरकार से बडा. मराठ्यांनी आता मागं कोणतरी म्हणलं होतं का पाटलांनी बाया नाचवल्या, पाटलांनी बाया नाही नाचवल्या, पाटलांनी तलवारी नाचवल्या आणि बाया वाचवल्या, बरोबर आहे ना? तर ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या, सगळं करा पण पाटलाचा नाद करू नका. आणि तुम्ही बघू शकता, देख लेना आंखों से मराठी आएंगे लाखों से. लाखात येतात लोक, लाखात. काहीतरी बाजार बुनगे म्हणले होते का जरांगे पाटलांचा आता विषय संपला म्हणे, त्यांच्या मागं कोण नाही राहिलं. मग काल हे सोलापूरला झालेली गर्दी इकडून आले होते. आणि हे काय भाडखाऊ राजकारणी लोकांसारखे काय पैसे देऊन गोळा केलेली पब्लिक आहे का? ते समाजासाठी, स्वतःच्या जातीसाठी जमा झालेले लोक आहेत, लेकरा बाळांच्या भविष्यासाठी आलेले आहेत ते, बरोबर आहे की नाही? तर भावांनो बहिणींनो, तुम्हाला हे विचार पटतेत का? जर पटत असले ना तर हा व्हिडिओ लाईक करा. आणि जर तुम्ही मराठा असले ना, खानदानी मराठा असले ना, तर तिथं आंदोलनाला साथ द्या. तुम्ही जर तिथं समक्ष जाऊ शकत नाही ना सभेच्या ठिकाणी, तर तुम्ही आरक्षणाबद्दलची एक पोस्ट, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे, एक पोस्ट इंस्टाग्रामला टाका, नाही जमलं तर फेसबुकला टाका, नाही जमलं यूट्यूबला टाका, कशावर तरी एक पोस्ट टाका. नाहीच जमलं तुम्हाला तर गावातले जे तुमचे मित्र आहेत मराठा समाजाचे, त्यांच्या कानावरती ह्या गोष्टी घाला.
पटतंय का तुम्हाला? पटत असलं तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतका शेअर करा की आपल्या प्रत्येक मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.